वणी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक यांचा वाढदिवस अवैध मद्य विक्रेत्यांनी केल्याने यांचे काही फोटो सामाजिक प्रसार माध्यमात आल्याने या दखल वरिष्ठ पातळीवर घेत संबंधित पोलीस उपनिरीक्षकास नियंत्रण कक्षात पाठवले. सामाजिक प्रसार माध्यमात काही वाढदिवसाचे फोटो व्हायरल झाले होते. वणी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार कोठावळे यांचा वाढदिवस दोन दिवसापूर्वी झाला. पोलीस ठाण्यातील त्यांच्याच कार्यालयात त्यांचा वाढदिवस अवैध मद्य विक्री करणारे व अवैध मद्य पुरवठा करणाऱ्यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. ही बाब अत्यंत गंभीर आहे. वणी पोलीस ठाण्यात वाढदिवस साजरा करणाऱ्यातील काही जणांवर मद्य विक्री तसेच तस्करीबाबत गुन्हे दाखल आहेत. पोलीस दप्तरी नोंद आहे. पोलीस ठाण्यात असे प्रकार घडत आहे. या घटनेची वरिष्ठ पातळीवर दखल घेऊन कोठावळे यांना नियंत्रण कक्षात पाठवले. परंतु पोलीस ठाण्यात असा प्रकार घडल्याने वणी परिसरात चर्चेला उधाण आले आहे.
आपल्याला निदर्शनास आलेला आहे, तो फोटो आमच्याकडे आलेला आहे. जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना तात्काळ हेडक्वार्टरला अटॅच आपण पोलीस स्टेशन केलेलं आहे आणि पुढील सुद्धा विभागीय कारवाई आपण तात्काळ करतो. याच्यामध्ये संबंधित गुन्हेगार जे आहे, कालच छापा टाकलाय रात्री आपण त्याच ह्याच्यामध्ये आणि प्रोहिबिशनची परत एक काल केस केलेली आहे आणि नवीन कायद्यानुसार आपण खूप स्ट्रिक्ट कारवाई याबाबत करणार आहे आणि अशा प्रकारे कोणी जर का हे करत असेल तर त्याच्यावरही आपण आहे. त्याचप्रमाणे कुणी असे त्या प्रकारचं बिहेवियर पोलीस अधिकारी आणि अंमलदार कडून.
पोलीस ठाण्यात असे प्रकार घडले जात असतील तर अवैध मद्य विक्री व तस्करी करणारे यांचे मनोधैर्य वाढले जाईल. या घटनेने पोलीस व अवैध मद्य विक्री व तस्करी करणारे यांचे लागेबांधे असल्याचे अधोरेखित झाले आहे. याबाबत वणी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी यांनी काळजी घेणे गरजेचे आहे.